मित्रो नमस्कार. आज 20 मे आणि बरोबर उद्यापासून एक महिन्यानंतर म्हणजेच 21 जून आणि 22 जून या रोजी महाराष्ट्र सायकल संमेलन 2025, अर्थातच पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पर्व चौथे आयोजित केलेलं आहे. आणि त्याचा सराव म्हणून पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं अथर्व पाटील, विराज माळी यांच्यासह मी Himmatrao Malame sir आज पलूस 5वा मैल तासगाव पलूस अशी प्रॅक्टिस राईड करीत आहे. तेव्हा मित्र हो, पलूस आणि पलूस परिसरामधील ज्या सायकलिस्टना पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी किमान दररोज 10 ते 20 किलोमीटर सराव करून या सायकलवारीमध्ये सहभागी होऊ शकता, असं आवाहन पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने मी करीत आहे. तेव्हा मित्र हो, विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी प्रॅक्टिस राईड सुरू करा, सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी Himmatrao Malame sir, पलूस. धन्यवाद, नमस्कार. सध्या दत्तमाळ तासगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजे चौक, दत्तमाळ, तासगाव, अर्थातच द्राक्षभूमी म्हणून ओळखलं जाणारा हा तासगाव परिसर.
Pausing ride.
सध्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये प्रसिद्ध असणारं 1.5 दिवसाच्या गणेशोत्सवासाठी असणारे गणपती मंदिर, गणपती देवस्थान तासगाव या ठिकाणी सध्या आम्ही पोहोचलेलो आहोत आणि यानंतर परतीचा प्रवास पलूस असा होईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Pausing ride.